अकोला जिल्हा परिषद येथे आज समाज कल्याण समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत सत्ताधारी गटनेता आणि विरोधी पक्ष गटनेत्यांनी पंचायत समितीच्या बीडीओंना दिव्यांगांच्या योजनांच्या पूर्तीत कोणत्याही प्रकारची कसूर खपवली जाणार नाही असा इशारा दिला. सभेत विरोधी पक्ष गटनेता गोपाल दातकर यांनी पंचायत समिती स्तरावर दिव्यांग लाभार्थ्यांची पिळवणूक होत असल्याचा मुद्दा मांडला. त्यांनी आरोप केला की निवडलेल्या लाभार्थ्यांना मनमानी पद्धतीने लाभापासून वंचित ठेवण्यात येत आहे. अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सदस्यांनी सर्व बीडीओंना प्रश्नांची सरबत्ती केली. अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सदस्यांनी सर्व बीडीओंना प्रश्नांची सरबत्ती करत दिव्यांगांना त्रास दिल्यास कडक कारवाईचा इशारा दिला. सत्ताधारी गटनेता ज्ञानेश्वर सुलताने यांनी अशा तक्रारींवर तात्काळ कारवाईचे निर्देश दिले. barshitakli पंचायत समितीच्या पस्तीस लाभार्थी अद्यापही लाभापासून वंचित असल्याने जिल्हा परिषद सदस्य सुमनताई गावंडे यांनी अधिकाऱ्यांच्या मनमानीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीवर कडक कारवाईची मागणी केली. तसेच अशा पद्धतीने लाभार्थ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे षडयंत्र अधिकाऱ्यांचे आहे का, असा प्रश्न उपस्थित केला.